आपण समाजाने त्यांना आयुष्याचं मतदान करू नका अशी मी सगळ्या यांच्या संग गोड बोला, यांच्या संग हसून राहा, फक्त मतदान केंद्रावर जाताना यांना मतदान करू नका. आणि आम्ही गोपाळ समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तर परंतु हे आम्ही लक्ष्मण हाके व भुजबळ साहेबाला पाठिंबा आमचा गोपाळ समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर असा देत आहोत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही हे जे काम करतात, हाके साहेब झालं, भुजबळ साहेब झालं, पंकजाताई झालं, धनंजय मुंडे, हे गरिबाच्या एकदम गरिबाच्या पाठीशी उभं राहतात आणि यांचं काम जे आहे हे खरोखर आमच्या गरिबाचा घास हे हिसकून घेतात आणि म्हणून आमच्या गरिबाच्या लेकराबाळाच्या तोंडातला हा घास हिसकवायचे प्रयत्न यांनी चालले आहेत. आज धनगर समाज असन, गोपाळ समाज असन, चांभार कुंभार बारा बलुतेदार हे खरोखर पहिल्यापासून गरीब समाज आहे आणि यांच्या जाणून बुजून ते पाठीमागं लागलेले आहेत, कारण आमच्या लेकराच्या तोंडातला घास हिसकून घ्यायला लागलेले आहेत, पण यांना देऊ नये अशी एक आमची सरकारला विनंती आहे. आणि दुसरा असा विषय की आम्ही आयुष्यभर मी एक सगळ्याला सर्व बांधवाला एक नम्रतेची विनंती करतो, यांच्या संग गोड बोला, यांच्या संग हसून राहा, फक्त मतदान केंद्रावर जाताना यांना मतदान करू नका. कुठल्या सोसायटीपासून ग्रामपंचायत असन, आमदारकी, जिल्हा परिषद, पंचायत समितीपर्यंत यांना कुठल्याही परिस्थितीत मतदान करू नका. मी सर्व
सगळी आपली ताकद दाखवून द्या.
मागासवर्गीय समाजाला विनंती करतो, आपल्या OBC समाजाला विनंती करतो, यांना फक्त मतदान करू नका. आपले वर खंबीर दोन चार वाघ खंबीर आहेत वर भांडायला, पण आपलं काय तिथपर्यंत जाणं होणार नाही. म्हणून आपण जे सगळे समाज खाली आहे पाठीमागं, आपण समाजाने त्यांना आयुष्याचं मतदान करू नका अशी मी सगळ्या OBC समाजाला विनंती करतो. आणि आम्ही मुरमीवरून आमचे भाऊसाहेब माळी, सायाजी गव्हाणे, राजेंद्र गायकवाड, कचरू पाटील, आमचं गाव सगळं OBCचं गोपाळ
तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे?
ओबीसीचं पूर्ण गाव आहे आमचं, त्यांच्या वतीनं आम्ही इथं आलेलो आहे.
समाजाचं गाव आहे. 750 मतदान आहे आमचं, 500 मतदान कधी OBCला आम्ही करतो, तसे काय घाबरत. मी ग्रामपंचायत सदस्य आहे सध्या, आहे
जिल्हा कोणता तुम्हाला?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. मी काय लाडजळगाव ग्रामपंचायत आहे आम्हाला. आम्ही तसे खंबीर आहेत, आम्ही कोणाला भेणारे नाही, डगमगणारे नाही, काही नाही. म्हणूनसाठी मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती OBC समाजाला करतो, फक्त यांना मतदान करू नका, बाकीचं सगळं यांना यांच्या संग राहा तुम्ही, या वारपाणी हे सगळे ठिकाणी असते, त्याचं काही विषय जाणं येणं नाही, काय कोणाच्या घरी असं शेजारी असं, पण फक्त आज जाताना मतदान केंद्रावर जाताना सर्व OBC समाजाला मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, यांना फक्त मतदान करू नका, यांना फक्त मतदान करू नका, बाकीचं काही करा, काही विषय नाही, जार समज गावामध्ये असते, पण यांना फक्त खाली कसं खायचं, यांना सत्तेवर जाऊ देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि माझं भाषण संपलं.
आपल्या ओबीसीला मतदान करा आणि आपल्या ओबीसीचं निवडून जर आपल्या टकरे हानीत असले तर त्यांच्या हाणायला काय अडचण?
काय वाटतं, काय भावना तुमच्या?
काय नाही, आता आमच्या वतीनं बोललेत ना दादा सर,
अच्छा, मग परिस्थिती बदलन काही नाही सांगितलं मतदान करू नका,
बदलणार नाही. 100% परिवर्तन झालं ओबीसीचं आता, असं धरून चालायचं.
लोक ऐकतील का आता?
काय ऐकणार नाहीत एक परून ओबीसी सर्व म्हणजे ऐकणार नाही तर कसं आहे?
पण तरी पण तेवढी गर्दी होत नाही म्हणते, काहीतरी येत नाही.
गर्दी होणार ना, का होणार नाही? तुम्हाला आता दिसन आता सभेच्या वेळेस भरपूर गर्दी होणार,
अच्छा, या निवडणुकीत परिणाम दिसेल का?
100% दिसन. आमच्या ओबीसीला जो विरोध करेन त्याला आम्ही विरोधच करणार.